हाय, सगळ्यांचे मनापासून स्वागत. असं स्वतःच्या बाल्कनीत बसून चहा प्यायची ना मजा काय औरच असते आणि ही मजा ना फक्त प्लांट लव्हरच समजू शकतात. आता बरं, हा उद्योग काय आहे? तर एकदा मी मेथी लावली होती अशी आणि मला म्हटलं गेलं होतं की अरे, एवढी छोटी भा एवढी छोटं काढून तू काय करते ह्याचं? तर ह्याचं काही करत नाही, याची भाजी करतात. आणि ही मेथी आहे, एक मातीतली मेथी असते ना, एक वाळूतली मेथी असते. मुंबईवाल्यांना, मुंबईकरांना माहिती आहे. ॲक्च्युली नाशिकमध्ये ह्या गोष्टी मिळत नाहीत, म्हणून माझ्या टपमध्ये ना मी असं ग्रो केलं आहे आणि मी दर पंधरा दिवसांनी हा ग्रो करतच असते. एकदा भाजी काढली की पुन्हा लावते. मेथी टाकायची, बाकी याला काही लागत नाही आणि पाणी टाकायचं बस. माझं असं मत आहे ना की लोकांनी एकतरी झाड लावावं. ॲक्च्युली स्वतःचा एक कॉन्ट्रीब्युशन असावा ॲटमॉस्फिअरसाठी, स्वतःच्या अर्थसाठी. आणि तेवढे नसेल जमत नाही तर एका छोट्या टबमध्ये, छोट्या कुंड्यांमध्ये तुम्ही असे छोटे छोटे प्रकार करू शकता. आता ही भाजी मी बनवते दर पंधरा दिवसांनी, महिन्यानी माझ्याकडे असतेच. मला माहिती आहे की एवढं कशाला करायला पाहिजे, मार्केटमध्ये सगळं अवेलेबल असतं. ॲक्च्युली एक दोन मिनिटाच्या अंतरावर गेलं तरी आपल्याला सगळं मार्केट मिळते, पैसा असेल तर सगळं असतं. पण कसं असतं ना, एखादी गोष्ट आपण स्वतः करून त्याची मजा पण घेऊ शकतो. आता बाजारात मिळतंय ते कोणतं घाण पाणी वापरतात, कोणतं फर्टिलायझेशन टाकतात, कोणतं केमिकल वापरतात आणि त्याच्यावर ते ग्रो केलं जातं. हे फक्त पाण्यावर आणि वाळूमध्ये होते, एकदम ऑर्गॅनिक असते. आणि काहीतरी ऑर्गॅनिक आपल्याला कुठून तरी मिळालं पाहिजे. आणि ह्याच्यात काही तामझाम करायचं नसतो. एकदा वाळूमध्ये मेथी टाकून दिली की फक्त थोडं दिवसातून एकदा सकाळी पाणी टाकलं, काही बघायला लागत नाही. पंधरा दिवसांनी तुमचं मेथी ॲक्च्युली तयार झालेली असते. ती काढा, तिला हार्वेस्ट करा, तिला कुक करा. आपल्या फॅमिलीला कधी एखादी गोष्ट ऑर्गॅनिक आणि स्वतः बनवून स्वतः ग्रो केलेली भाजी खा, त्याची चव ना तुम्हाला मार्केटच्या मिळालेल्या भाजीमध्ये अजिबात नाही मिळणार. करून बघा, हंड्रेड पर्सेंट सांगते, तुम्ही पंधरा पंधरा दिवसांनी ही भाजी नक्कीच कराल. आणि सोपं आहे, एकदम इझी ग्रो आहे. आता ह्याच्याबरोबर मी एक भाकरी केली. तर भाकरी करणं सोपं आहे, पण ते उचलून तव्यावर टाकणं फार मोठा टास्क आहे. कारण ना भाकरी जेव्हा तव्यावर टाकते ना, ते अर्धी तव्याच्या बाहेर कधी तुटते. भाकरी बनवते पूर्ण आणि शेकते मात्र अर्धी, असं असतं. पण ही बरोबर बसली. नेहमीच होत नाही, कधी कधी होतं. ॲक्च्युली काय झालं, भाकरीना फार मोठी झाली म्हणून मला भीती वाटत होती की आता काय होणार, परत अर्धी होणार की काय. पण ठीक आहे, चांगली झाली. आता मी मी तुम्हाला म्हणत होती ना की छोट्या छोट्या बा पॉट्समध्ये कसं ग्रो करायचं, तर हे मी असं नेहमी माझं पंधरा वीस दिवसांनी हे प्रकार चालूच असतात. ह्याला काही वेळ लावा, तुम्हाला वेगळा वेळ द्यायचीच गरज नाही आहे ना. वेस्ट टाईम आहे ना तुमचा, वेस्ट मनी आहे. बघा, छोटे घरच्या सीड्स लावलेले आहेत. जर तुम्हाला आवडलं असेल तर please like, share and subscribe करा.